हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. अजून गुडच मॉर्निंग आहे तुम्ही म्हणता. तर जवळजवळ अकरा वाजलेत का? अकरा वाजले असतील, अकरा साडे अकरा किंवा पावणे बारा असं दरम्यान. तर टायली एक कांद्याची, कांदा काढून काटून झाला. तुम्ही म्हणता ना अस्मिता इतके दिवस झालं कुठं कुठला व्हिडिओ नाही नीट नीट का. ही काय ह्याच्या टायलीच्या कांद्याच्या माग पळत होतो आम्ही. होय आप्पा?
हम्म.
झाला आता काढून काटून झालाय. ही आता सगळा घरी भरून न्यायचा अजून एक टायली, आणि मग नंतर ना विकायचा. भाव आला आता जरा भाव कमी झाला, त्याच्यामुळं आता लगे लगे नाही न्यायचा. पण ही उन्हात आहे त्याच्यामुळं मग सावलीला. अगोदर नेला नाही, म्हणलं इथल्या इथं भरून द्यायला येईल म्हणून. काय काय कांदा होता असा आहे मोठा, काय काय बारीक असा. ही दोन नंबर कांदा म्हणते त्याला, आणि काय काय एवढं छोटा, सगळं मिक्स आहे ह्याच्यात. गावरान कांदा आहे मस्तपैकी. एवढं एकरभर असेल आपा ही, आहे का नाही का जास्त आहे? एकरभर रानात होता कांदा.
निम्मा घरी गेला.
ह्यालाच काढून काढून कटाळा आला एवढा एवढा. घरी नेऊन म्हणजे दोन टायल्या घरी नेऊन टाकल्या तिकडल्या वरच्या एक तुकड्यातल्या, खालच्या एक तुकड्यातल्या लसणाच्या ती. आणि ही अख्खी पट्टी इथं काढून ओतली होती इथल्या इथं. पण परत आता भाव नाही त्याच्यामुळे मग घरी चालवलाय. त्याच्यामुळे आता ही भरायला डबल कुटाणा झालाय आम्हाला. झालाय का नाही आपा? इलाज नाही पण आता एवढं भरल्याशिवाय. तर तू म्हणता तू अशी का भरती, तर व्हिडिओसाठी मी पण अशी नाही तशीच भरती वाकून. आणि मग व्हायला व्हायला नाही व्हायला तीच वाहते ते. आपण नुसतं असं भरून द्यायचं. खराब पण एखादा निघतो ना, मग खराब साईडला काढून टाकायचा. पात ठेवली छान अशी झाकून, ती काढून भरायचं चालले. पातीने काय होतं, अं, गा असा गार राहतो कांदा, खराब लवकर होत नाही वाटतं. झाकायला पण सोपा. अजून जेवण करायचंय, सकाळचा नाश्ता जेवण असतं का ती काय सुद्धा नाही केलं, करायचंय. आणि एक, एक कांदा नासला ना, आता कुठला कांदा नासावतो, असा नासका कांदा त्याला म्हणल्या जातं. त्याच्यामुळं कांद्याचं काम लय अवघड. नीट नीट करून न्या, घरी पण न्यायचा म्हणजे घरी पण व्यवस्थित राहील. असा भराय पाला ही लयशी करून घ्यायचा नाही थोडाफार. आणि ऊन तर एवढं लागतंय, सकाळ सकाळ आलं तरी पण आता नको नको झालं, कंटाळा आला आता. आपण जवळ बघत बाहेर काम. चला तर झालं एवढं कांदा. टायली भरत आणली कांद्याची, तिसरी टायली ही. आता अजून एक चौथी भरण, चार टायला कांदा निघलाय. किती पिशव्या भरतोय ही काय अंदाज नाही. गावरान कांदा, कलर पण ह्याचा लगेच कळतो गावरान कांद्याचा.
चला, झालं झाकून ओके. चला सावलीला, इथं लय ऊन लागतंय. ट्रॅक्टरच्या सावलीला.
पाणी बिन पियचं ते चल मी चालेल.
हम्म. पाणी ड्रम असतो असा. हा हा जावा तुम्ही, पिलोय आम्ही पाणी. आता जातो घरी. लय म्हणजे लय ऊन लागलं, लय ऊन लागतंय. जा, आप्पांना जायचंय घरी आणि आम्ही आप्पांच्या आधी आम्ही पोचू. काय झालंय डोक्यात, हातात, पाय हो का, हात तर कसले झाले काळ काळ भंगार निसतं कांद्याने. असू दे, घ्यायचं भरून आता एवढी टायली. संध्याकाळी चार वाजता आलो तर येऊ, नाही तर उद्या. उद्या येऊन तेवढं भरायचं. लसूण एक जण राहिलं तेवढं काढायचं, म्हणजे रान नांगरवून टाकायला, असं वाळायला. मग नंतर पाऊस पडल्यावर डायरेक्ट पीक मग
इकडे कांदा जास्त आहे, बसेल का? बसेल.
बसेल की.
बसेल ना?
जास्त आहे ही, रुंद बी जास्त आहे. ठोकी तिथं तुम ट्रॅक्टर मध्ये. तर बाय सगळ्यांना, कसा वाटला व्हिडिओ सांगा. आणि या कांदे न्यायला एवढ्या लांबनं ताई म्हणते आणि बोलवते छान असे. Bye bye.